बिल न मिळाल्याने बांधकाम विभागात ठेकेदारांचे मशिनरीसह काम बंद आंदोलन. गेल्या सात ते आठ महिन्यापासून थकीत बिलांच्या समस्येमुळे ठेकेदारांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे गुरुवारी बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर जेसीबी, रोलर, डंपर यांसह काम बंद आंदोलन करण्यात आले. गेल्या दोन तीन वर्षांपासून विकास कामांसाठी निधी उपलब्ध नसल्याने ठेकेदारांना कर्ज काढून कामे करावी लागत आहेत, परंतु शासनाकडून केवळ आठ ते दहा टक्के निधी मिळत असल्याने ठेकेदार आर्थिक संकटात सापडले आहेत. सिमेंट, स्टील, डांबर यांसारख्या आवश्यक साहित्य पुरवठादारांचे पैसे अदा करता न आल्याने अनेक विकासकामे ठप्प झाली आहेत. धुळे सार्वजनिक बांधकाम मंडळांतर्गत विविध लेखाशीर्षांतर्गत ठेकेदारांची जवळपास पासष्ट कोटी रुपयांची देयके थकीत आहेत. शासन दरवर्षी विकास कामांसाठी मोठी तरतूद करत असले तरी प्रलंबित देयके अदा करण्यासाठी पुढील आठ ते दहा वर्षे लागतील, असे अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. जिल्ह्यातील एकशे पन्नास ते दोनशे ठेकेदारांची देयके दहा लाखांपासून दहा कोटी रुपयांपर्यंत थकीत आहेत. निधी अभावी बिले थकीत राहिल्यास ठेकेदारांना कोणताही दंड न लावता भाव वाढीच्या अनुषंगाने एकतर्फी मुदतवाढ देण्यात यावी. थकीत बिलांची रक्कम परफॉर्मन्स डिपॉझिटपेक्षा जास्त असल्यास संबंधित रक्कम आणि प्रारंभिक अनामत त्वरित परत करण्यात यावी. शासनाने ठेकेदारांच्या मागण्यांची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सर्व विकासकामे थांबवण्यात येतील, असा इशारा ठेकेदार संघटनेने दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
ते दहा महिन्यापासून थकीत आहे. धुळे सर्कलचे सातशे पासष्ट कोटीचे बिलं थकीत आहे आणि शासन आता पन्नास कोटी पाठवले. पन्नास कोटी कोणाला द्यायचे, कोणाला ठेवायचे? हां, आणि बँकचा तगादा, मजुरांचं रॉ मटेरियल, डिझेल, मजुरी, गाड्यांचे हप्ते. शासन वेळोवेळी फक्त वेळ काढूपणा करते. पुढच्या महिन्यात पाठवतो, या महिन्यात करतो. आता मार्च येऊन गेला. मागच्या मार्चपासून तर आतापर्यंत फक्त पन्नास कोटी रुपये आलेले. तरी आमची मागणी आहे, याच्या पुढे जर अजून कठोर निर्णय घेऊ, बिराड आंदोलन काढू आम्ही.